नमस्कार मित्रांनो, मी राज कोळपकर bramhaamotors मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा जोरदार स्वागत करतो. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे एकदम कडक गाडी Wagnor Lxi company fitted CNGमध्ये. तर मित्रांनो, ज्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आणि ही गाडी आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण मी गाडीची जी प्राईज आहे ती शेवटला सांगणार आहे. एकदम कमी प्राईजमध्ये एकदम तुम्हाला परवडेल या हिशोबात रेट आहे, त्याच्यामुळं संपूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण तुम्हाला इंटेरियर दाखवतो. आतलं इंटेरियर बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. सोनीचं म्युझिक सिस्टम आहे, auto climate control AC system आहे, साऊंड क्वालिटी एकदम कडक आहे. कंपनी फिटेड CNG, 2 remote की गाडीसोबत मिळणार आहे. तुम्हाला पूर्ण गाडीचं इंटेरियर दाखवतो. रूफ बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. बॅक सीट अतिशय कम्फर्टेबल. मागं 6 फुटाचा माणूस जरी बसला वॅगनर गाडीमध्ये तर त्याच कम्फर्टेबल बसतो तो. गाडीला हाईट छान आहे. Automatic climate control AC system आहे. म्युझिक साऊंड सिस्टम छान आहे गाडीची. तुम्हाला बॅक सीट दाखवतो पुन्हा एकदा. गाडी आपली 2014 स्टार्टिंग 13 एंडिंगची गाडी आहे. अशा पद्धतीने आतलं इंटेरियर आहे सर्व. गाडी आपली सेकंड ऑनरमध्ये आहे, सेकंड ऑनर आहे, कंपनी फिटेड CNG. ज्या लोकांचे बजेट कमी आहेत त्यांच्यासाठी गाडी आहे. अशा पद्धतीने ड्रायव्हिंग साईट आहे गाडीची. चारही टायर जवळजवळ 90-95% आहे. गाडीला घेऊन तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही. बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. सिल्वर ग्रे कलरमध्ये गाडी आहे. MH 12 KE 9482 Pune passing आहे. प्रत्येक मध्यमवर्गीय मिडल क्लास फॅमिलीचं स्वप्न असतं की एक छोटी फोर व्हीलर चारचाकी आपल्या दारात असावी. तर आपण ते स्वप्न या bramhaamotors यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. ज्या ज्या लोकांना वाटतं आमच्या घरात दारात गाडी असावी त्या लोकांसाठी हे चॅनल आहे. कमी बजेटमध्ये चांगल्या गाड्या तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो मी. तर तुम्ही सर्वांनीसुद्धा ज्यांना गाडी हवी आहे, ज्यांना गाडी पाहिजे असे आपले मित्रपरिवार असेल, कोणाला गाडी घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांना गाडी घ्यायची त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने साईड व्ह्यू आहे. अतिशय सुंदर गाडी.
13 एंडिंगची, 14 स्टार्टिंगची गाडी आहे. चारी टायर 90-95% आहे. बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल. पुन्हा एकदा तुम्हाला इंटेरियर दाखवतो. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी तुम्हाला चाकण Pune ते बघायला मिळणार आहे. सेकंड ऑनरमध्ये कंपनी फिटेड CNG, 30+ गाडीचं ॲव्हरेज आहे. जवळजवळ 34-35 गाडी ॲव्हरेज देते. 9.5-9 किलोपर्यंत CNG गाडीमध्ये बसतो टाकीमध्ये आपल्या. MH 12 passing, Pune passing आहे. स्टेपनीसुद्धा जवळजवळ 90-95% स्टेपनी आहे. तर अशा पद्धतीने चारी बाजू आहे गाडीच्या. ज्यांचं लो बजेट आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. 3,20,000 रुपये आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. तुमचं कॅश पेमेंट जर असेल तर आपण तुम्हाला गाडीमध्ये चांगला डिस्काउंट करून देऊ. आणि ज्यांना लोन करायचं आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्र या गाडीवर लोन होणार आहे. फक्त तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे, तुम्हाला आपण लोन करून देऊ. कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये, कमीत कमी व्याजदरामध्ये तुम्हाला लोन करून देऊ. Bramhaamotors, चाकण, Pune येथे ही गाडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल त्यांनी लगेच कॉल करायचा. जास्त दिवस आपल्याकडे गाड्या राहत नाही आणि बरेच कॉल येत असतात. कधीकधी प्रत्येकाचा कॉल घेणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, मॅसेज करा, तुम्हाला नक्कीच रिप्लाय मिळेल. MH 12 KE 9482 गाडीचा नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपल्या गाडीचा संपूर्ण व्हिडिओ आहे. चॅनलला Like करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला ज्यांना कमी बजेट आहे, फॅमिलीसाठी गाडी बघत असाल तर हा व्हिडिओ, ही गाडी तुमच्यासाठी आहे. लगेच कॉल करा, मॅसेज करा.